नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि नवरात्रीच्या निमित्ताने आपण जी सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये आपण आपलं स्त्रियांचं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या विषयांवरती चर्चा करतोय. तर आजचा जो आपला विषय आहे तो विषय असा असणार आहे की घर, आपलं ऑफिस असेल, आपला व्यवसाय असेल, मुलं असतात लहान, मग हे सगळं करत असताना स्त्रीची खूप तारांबळ उडते, तिला स्वतःसाठी वेळ मिळत नाही आणि मग भरपूर चॅलेंजेसना तिला फेस करावं लागतं. तर त्या चॅलेंजेसना कसं फेस करायचं, त्यामधून स्वतःसाठी वेळ कसा काढायचा, ह्या सगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहे नम्रता बिरनाळे बागणे. तर ती स्वतः एक आर्किटेक्ट आहे, तिचा स्वतःचा व्यवसाय आहे, तिला एक खूप छान गोड दीड वर्षाची मुलगी आहे. ती खूप उत्तम पद्धतीचे पेंटिंग्स करते, त्याचे ती वर्कशॉपसुद्धा घेते. सीनार्ट म्हणून इंस्टाग्रामवरती एक पेज आहे, ते सुद्धा ती चालवत चालवते. तर हे सगळं करत असताना, म्हणजे स्वतःचा व्यवसाय सांभाळताना, मुलं सांभाळताना, घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना ती स्वतःच्या छंदांसाठी कसा वेळ देते आणि मग त्यातून तिने कसा व्यवसाय सुरू केला, अशा भरपूर छान छान विषयावरती आज आपली चर्चा होणार आहे. तिला मला लगेचच पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की घर, व्यवसाय, बाळ, मग तुझा जो पेंटिंगचा छंद आहे तो तू कसा जोपासतेस, मग हे सगळं करताना तुझी तारंबळ उडत नाही का, किंवा मग काय चॅलेंजेस येतात आणि मग त्याला कसं सामोरं जातेस?
मला तुला सांगायला आवडेल की म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात लग्न आणि लग्नानंतरचं मूल ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या चॅलेंजिंग असणारच आहेत प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात.
हम्म. हम्म.
पण त्यातून आपण एक पाऊल जर पुढे नाहीच टाकलो तर आपण स्टक होऊन बसू.
हम्म.
आणि माझ्या बाबतीतही तेच झालं.
हम्म.
आज मुलगी माझी दीड वर्षाची झाल्यानंतर मी यातून हळूहळू मला स्वतःला सेट करतीये.
हम्म.
आणि याच्या आधीचे दिवस हे खूप जास्ती माझ्यासाठी चॅलेंजिंग होते, कारण त्यात मी घरचं असू देत किंवा माझ्या मुलीचं असू देत, माझा व्यवसाय असू देत, माझा व्यवसाय तरी मी स्टॉप केलाय हे मला आठवतच नाही.
हम्म.
कारण माझं जेव्हा माझी डिलिव्हरी होती त्या दिवशी मी रात्री एक दीड वाजेपर्यंत काम कंप्लीट करून दुसऱ्या दिवशी माझी <laughs> डिलिव्हरीसाठी मी गेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. <laughs> हां.
आणि त्यानंतर पण मी एक दीड महिना रेस्ट केले असेल. रेस्ट करणे म्हणजे पण माझे कॉल वगैरे चालू असायचे, माझी साईट चालू होती.
हम्म.
दीड महिन्यानंतर मी साईटवर जायला चालू केले आणि साईटवर जायला चालू केल्यानंतर माझ्या लक्षात यायला लागलं की आपण आधी ज्या स्पीडमध्ये होतो त्या स्पीडमध्ये मी आत्ता नाही आहे.
नाहीये. हम्म.
आणि हे स्वतःला ॲक्सेप्ट करूनच पुढं जायचं होतं. पण त्यावेळेस ती गोष्ट ॲक्सेप्ट करणं किंवा त्याचा आधी काही मी विचार केलाय आणि त्या गोष्टीत मी पडली असं झालं नव्हतं.
हम्म. हम्म.
त्या गोष्टीतून बाहेर पडायला मला हे दीड वर्ष घालवावे लागले. त्यानंतर मी आत्ता थोडीशी स्थिर आहे आणि माझा व्यवसाय आणि अ, माझं मूल ह्या दोन्ही गोष्टी मी एकत्र सांभाळू शकतेय.
हम्म. म्हणजे प्रत्येकच मुलीला लग्न झाल्यानंतर काही बदलांना सामोरं जावं लागतं. त्यानंतर प्रेग्नन्सीचा काळ खूप वेगळा असतो आणि पुन्हा मूल झाल्यानंतरचा काळ खूप वेगळा असतो.
झाल्यानंतर हां.
म्हणजे हे तीन एकत्र होत असताना तू स्वतःला त्यामध्ये स्टेबल ठेवलंस. तुझं काम तू
स्टेबल ठेवलं म्हणजे अ, काही वेळ असा पण गेला की मी पोस्टपार्टम प्रेग्नन्सीच्या त्या फेजमध्ये होते.
हं, हं, हं.
त्यातून बाहेर काढायला मला प्रचंड मदत केली माझ्या मिस्टरांनी.
हं. अच्छा.
आणि त्यानंतरचा आत्ताचा हा फेज आहे तो म्हणजे खूप स्टेबल आहे. म्हणजे या काळात सुद्धा मला अजूनही काही निगेटिव्ह विचार येत असतील किंवा निगेटिव्हिटी माझ्या निगेटिव्हिटीमध्ये मी असेन तर त्यात पॉझिटिव्ह कसं राहायचं किंवा पॉझिटिव्हली त्याच गोष्टीचा विचार पॉझिटिव्हली कसा करायचा, ह्या गोष्टीसुद्धा बऱ्याच अशा गोष्टी आहेत.
हं. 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 हं.
म्हणजे मग मी बुक्स रीड करते किंवा माझं जे पेंटिंग तू सांगतेस आता, पेंटिंगसुद्धा माझ्यासाठी मेडिटेशनचा भाग आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे मी जे पेंटिंग करते किंवा मी जे वर्कशॉप्स घेते हे माझ्यासाठी मेडिटेशन आहे.
हं. हं.
म्हणजे त्यातून मी निगेटिव्ह गोष्टीतून बाहेर पडते आणि परत मी माझ्या ट्रॅकवरती माझ्या व्यवसायात मी त्याच्यामुळे येते.
हं. हां, हां, हां. म्हणजे जे आपल्याला जर वेळ नसेल की बाबा शांत बसायचं, मेडिटेशन करायचं, असं जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण आपल्याला जे आवडतं ते करावं.
हां. राईट.
ते म्हणजे एक मेडिटेशनच असतं ना.
इव्हन हां, म्हणजे तुम्हाला जी गोष्ट आवडते, एकेकांना डान्स आवडतोय, काही जणांना पेंटिंगची आवड असते, काही जण विणकामामध्ये असतात.
हं. हं.
पण विणकाम करत असताना, पेंटिंग करत असताना किंवा तुमची आवड जी आहे तो छंद जोपासत असताना तुम्ही फक्त तेवढ्यावरतीच फोकस करतात.
हं. हं.
तुम्ही आजूबाजूला नाही डायव्हर्ट होत.
हं. हं.
म्हणजे तुमच्या डोक्यात जे विचार चालू असतील किंवा तुमच्या डोक्यात जी निगेटिव्हिटी आली असेल ती त्या काळासाठी पूर्णपणे निघून जाते.
हं. हं, हं.
तुम्ही परत फ्रेश स्टार्ट करता.
बरोबर. म्हणजे तेव्हा आपण फक्त वर्तमान काळात असतो, दुसरा कुठलाच विचार आपल्या मनामध्ये नसतो.
राईट, राईट, राईट.
आणि मग आहे त्या परिस्थितीमध्ये म्हणजे वर्तमान काळामध्ये राहणं हे एक थोडंसं मेडिटेशनचाच भाग आहे असं पण म्हणू शकतो.
बरोबर.
मग त्यातून आपल्याला ऊर्जा मिळते.
बरोबर.
आता मला तुला असं विचारायचंय की प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावरती उभं असणं किती गरजेचं आहे?
खूप जास्ती. स्त्री स्वतःच्या पायावर उभी असेल तरच तिला अस्तित्व आहे.
हं.
स्वतःच्या पायावर उभी नसेल तर तिला अस्तित्व नाही. किंवा जरी तिचं असं स्वतःचा काही व्यवसाय करत नसेल स्त्री, तरी पण तिचं जर मन म्हणजे हाऊसवाईफ म्हणून तिचं मन रमत असेल तर त्या गोष्टी ती मनापासून करत असेल.
हं. हं.
पण कधी कधी कसं होतंय की आपण कोणाच्या तरी प्रेशर अंडर काम करतोय घरी आणि त्याचा मानसिक परिणाम हा स्त्रीवरती होतच असतो.
हं. हं, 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 हं. हं.
त्यावेळेस मी काहीतरी शिकून आली आहे किंवा मी याच्या आधी एवढं सगळं काम करत होते आणि आत्ता कुठंतरी माझ्या ह्याला ब्रेक लागलाय आणि ते काम जे करतेय मी, घरचं जरी काम करतेय ते पण कुणाच्या तरी अंडर करतेय, ही भावना जेव्हा एखाद्या स्त्रीच्या मनात येतेय तेव्हा ती स्त्री कुठंतरी कमकुवत होत जाते त्यावेळेस.
हं. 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 हं.
त्यावेळेस सुद्धा त्यातून बाहेर कसं पडायचं हे प्रत्येक स्त्रीनं आपापलं ठरवलं गेलं पाहिजे किंवा स्वतःच्या पायावर उभं असणं म्हणजे पैसाच कमवणं असं होत नाही.
हं, हं, हं.
पण स्वतःसाठी एखाद्या गोष्टीत किंवा अ, प्रत्येक गोष्टीतच मी म्हणेन की तिनं स्टँड घेतला पाहिजे.
हं, हं.
प्रत्येक गोष्टीत. त्याला सुद्धा तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहणं असं म्हणत असाल तर प्रत्येक स्त्रीनं स्वतःसाठी उभं राहिलंच पाहिजे स्वतःच्या पायावर.
पाहिजे. बरोबर. हं. मग कुठेतरी कसं होतं की आत्मविश्वास स्त्रियांचा कमी होतो आणि मग त्या बोलू शकत नाहीत, स्वतःसाठी स्टँड घेऊ शकत नाहीत.
मग या गोष्टी आता मी कितीतरी जणांना माझ्याच जवळच्या मुलींना बघते की वयाच्या अ, पस्तीशी नंतर चाळीशी नंतर त्यांना असं वाटायला लागते की अरे ह्या गोष्टी मी करू शकत होते, पण ह्या गोष्टीसाठी मी स्टँड घेतला नाही.
हां.
त्यावेळेस त्यांना वाईट वाटते, पण आयुष्यातली एवढी वर्ष तरी तुमची गेलीच ना, ती सांगायला कुठे जाता?
हं, हं.
मग सुरुवातीपासूनच तुम्ही तुमच्या मुलींना शिकवताना तसं शिकवा किंवा तुमच्या घरी येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला तुम्ही हे सांगायचं खूप जास्ती, म्हणजे तू तरी आता ऑलरेडी YouTubeवरती बऱ्याच महिलांना प्रोत्साहन देतीस, तर तुम्ही सांगतानाच त्या लोकांना असं सांगा की सुरुवातीपासूनच तुम्ही स्वतःसाठी राहा.
हं. हं.
तुमच्यावरती संस्कार झालेले आहेत ते कुठं कमी पडू देऊ नका. म्हणजे तुम्ही लोकांसाठी लोकांचं काहीतरी वाईट करताय किंवा तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठीच फक्त जगताय असं न जगता तुमच्या मेंटॅलिटीवरती काही गोष्टी आघात करतायत तर त्यापासून तुम्ही लांब व्हायला शिका, काही गोष्टी डिटॅच करायला शिका.
हं. हं. हं.
आणि डिटॅचमेंट प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. कधी कधी कसं होतंय, आपण खूप पुढे जायचा प्रयत्न करत असतोय, पण एखादीच व्यक्ती आपल्या आयुष्यात अशी येते जी तुम्हाला त्यातून मागे खेचायला बघते.
हं, हं, हं. हं.
ज्यावेळेस तुम्हाला कळेल की तुम्ही चुकीचे नसताना तुम्हाला ती व्यक्ती तुम्हाला मागे खेचतीये, तर त्या व्यक्तीपासून डिटॅच व्हायला शिका किंवा त्या गोष्टीपासून डिटॅच व्हायला शिका पूर्णपणे.
हं. हं.
आणि तुम्ही जे चांगलं काम करताय त्यात तुम्ही कायम पुढे जात राहा.
हं. म्हणजे ती जरी आपल्या समोर असेल, आपल्याला जरी तिच्यासोबत म्हणजे घरामध्ये प्रत्येकच घरात असं अशी एखादी व्यक्ती असते की अ, जिच्यामुळे आपल्याला त्रास होतो किंवा ज्यांच्यासोबत आपले विचार पटत नाहीत. मग त्यावेळेला डिटॅचमेंट म्हणजे काय की सोडून न जाता आपण तिथं इग्नोर करायला शिकलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे जी मानसिक डिटॅचमेंट असते, भावनिक डिटॅचमेंट जी असते, ती आपण तिथे उपयोगात आणू शकतो आणि आपल्या कामावरती मग फोकस करू शकतो.
बरोबर. फोकस करू शकतो.
आणि स्वतःच्या पायावर उभं असलं की कसं आपले डिसिजन सुद्धा आपण घेऊ शकतो. कोणाच्या अंडर आपल्याला काम करण्याची गरज नाहीये किंवा सत्तर टक्के का होईना की आपण आपले जे डिसिजन्स आहेत ते आपण स्वतः घेऊ शकतो.
बरोबर.
जे आपल्याला योग्य आहे, जे आपल्यासाठी बरोबर आहे, ते करण्यासाठी आपण बाहेर पडतो.
बरोबर.
एखादी गोष्ट सोडून त्यातून आपण पुढे काय, मग नंतर आपल्याला एक एक गोष्टी आहेत तशा मिळत जातात आणि आपोआपच आपली मग गाडी रुळावर येते आणि मग पुढे ते सगळं व्यवस्थित घडत जातंय.
हां. <chuckles>
आता पुढचा प्रश्न असा असणार आहे की प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तू काम करत होतीस. मगाशी तू म्हणालीस की अ, अगदी दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी होती आणि आदल्या दिवशी तू तुझं काम चालूच होतं.
तर मग बऱ्याचदा बाहेर कसं बघायला मिळतं, म्हणजे बऱ्याच जणींच्या बाबतीत असं होतं, की काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, बेड रेस्ट असते किंवा खूपच अ, कॉम्प्लिकेशन्स असतात. मग तिथे त्यांचा गॅप पडतो किंवा जर आपण बाहेर बघितलं तर अ, घरामध्ये आजकाल कसं दोघेच जण असतात. मग बाळाला कुठे सोडून जायचं, बाहेर कसं पडायचं, मग तिथं त्यांना दोन तीन वर्ष का होईना गॅप घ्यावा लागतो. मग त्याच्यामध्ये आत्मविश्वास कमी होतो. मग अशा वेळेला काय करायचं? किंवा मग आता तू अ, प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा अगदीच आत्मविश्वासाने काम करत होतीस. तुला मे बी त्या कामाचा स्पीड कमी असेल, पण तू करत होतीस. मग हे सगळं करत असताना अ, तो जो आत्मविश्वास होता तो तू कसा निर्माण केलास?
आत्मविश्वास म्हणण्यापेक्षा ना, प्रत्येक मुलीचं एक ध्येय ठर ठरलेलं असते. तुम्ही जर प्रेग्नन्सीमध्ये सतत विचार करत असाल की नाही आता मला ब्रेक मिळणार आहे, नाही आता माझा ब्रेक लागणार आहे, ह्या गोष्टी मला करायच्याच नाही आहेत किंवा ह्या गोष्टी होऊ शकणार नाही माझ्या हातून, तर तुमच्या हातून नाही होणार गोष्टी.
हं.
ज्या दिवशी तुम्ही ठरवताय की हे ध्येय आहे आणि मला तिथपर्यंत पोचायचंच आहे, तर त्यावेळेस तुमच्याकडून गोष्टी आपोआप होत जातात.
हं.
तुम्ही एक पाऊल उचला, पुढची पावलं तुमची आपोआप पडत जातील. आज मला दीड वर्षानंतर मी आत्ता रुटीनला लागतीये, पण या दीड वर्षात मी थांबले असते किंवा मी गॅप घेतला असता तर हंड्रेड पर्सेंट माझा आत्मविश्वास कमी पडला असता.
हं. हं, हं, हं.
पण या दीड वर्षात मी दीड वर्ष म्हण किंवा त्याच्या आधीचे जे नऊ महिने होते माझे, त्यात सुद्धा मी जर तो विचार करायचा थांबवले असते, माझ्या साईटवर काय चाललंय किंवा मी माझ्या साईटवरती काय काम करतेय, मी डिझाईनमध्ये हे दिलंय किंवा मग सतत कॉल्स असायचे किंवा मी सतत काहीतरी ड्रॉइंग्समध्ये तरी असायचे, या गोष्टी जर माझ्याकडून बंद पडल्या असत्या, मी पूर्णपणे तिथं फुल स्टॉप लावला असता, तर आज मी काम करते ते करू शकले नसते.
हं. हं, म्हणजे पुन्हा शून्यापासून सुरुवात करावी लागली असती.
शून्यापासून सुरुवात जेव्हा करायची असते ना, तेव्हा आत्मविश्वास कुठेतरी कमी पडलेला असतो आपला.
हं.
पण सुरुवात करायचीच नाही असं नाही करायचं. म्हणजे भलेही तुम्हाला दीड वर्ष जाऊ देत, दोन वर्ष जाऊ देत, तीन वर्ष जाऊ देत, तुमच्या मनात येत राहतं ना की बाबा मला काम कुठेतरी चालू करायचं आहे, तर ते काम आत्ता चालू करा.
हं. हं.
आज तुमच्या डोक्यात विचार आलाय ना, आज काहीतरी पाऊल उचला, पुढची पावलं आपोआप पडत जातील.
हं. हं. हं, मी नंतर करते किंवा आता कसं करू, आता तर माझी कंडिशन नाहीये किंवा अगदीच तसं असेल, की नाहीच आता मी बाहेर पडून नोकरी करू शकत नाही, व्यवसाय करू शकत नाही.
हां. हां.
पण त्या रिलेटेड अ, जर आपलं काही अ, शिकणं असेल किंवा एखादं नवीन स्किल शिकायचं असेल, तर त्यामध्ये आपण इन्व्हॉल्व राहू शकतो.
हां.
जेणेकरून तो गॅप पडणार नाही आणि सतत आपण नवीन काहीतरी शिकत असल्यामुळे त्या नवीन आत्मविश्वासाने आपण बाहेर पडू, की ह्या नऊ महिन्यामध्ये मी काहीतरी शिकली आहे, एक स्किल नवीन शिकली आहे आणि त्याचा मला आता पुढे उपयोग होणार आहे.
हां. बरोबर.
पुढचा प्रश्न असा आहे, की अ, लग्नानंतर आपल्यामध्ये बरेच बदल होतात, आपल्या आजूबाजूला बरेच बदल होतात. मग ह्या सगळ्या बदलांचा तुझ्या कामावर कधी परिणाम झाला का?
मी त्या बाबतीत मला स्वतःला लकी समजते पहिले तर, म्हणजे कामाच्या बाबतीत. कारण माझे या कामाच्या बाबतीत माझे मिस्टर म्हणा, सासरे, नणंद हे लोकांनी मला प्रचंड सपोर्ट केला सुरुवातीपासूनच. म्हणजे त्यांना माझ्या कामाची त्यांनी ऑलरेडी बघितली होती आणि कामं काय करते, कसं करते हे सगळं माहिती होतं त्यांना.
हं.
त्यामुळं त्यांना त्याचं कौतुक होतं सुरुवातीपासूनच.
हं.
त्यामुळे नंतर काय मला खूप ते काही मला त्रास नाही झाला कधी, की म्हणजे मला काम नाही करू दिलं किंवा काय, ह्या बाबतीत कधीच नाही मला त्याचा त्रास झाला.
हं, हं. हं, हं.
पण साहजिक आहे, लग्नानंतर काही गोष्टींची जबाबदारी अंगावर येते आणि सुरुवातीला जसे आपण फ्रीली फक्त कामावरती फोकस करून वगैरे जे काही करत असतो तसं होत नाही लग्नानंतर.
हं. हं.
पण हळूहळू त्या गोष्टी सुद्धा म्हणजे आपणच अंगभूत करून घेऊन त्याची सवय लावून आणि कामासाठी त्यातून कसा वेळ काढायचा हे आपलं आपण ठरवत गेलं की होत जातात सगळ्या गोष्टी. मी मगाशी पण तेच सांगितलं, एक पाऊल उचला पुढची पावलं आपोआप पडत जातात.
<chuckles>
तसंच झालं माझ्या बाबतीत की मी काम करणं कधी सोडलं नाही आणि इथून पुढं पण कधी सोडेन असा विचार पण नाही येणार मला.
हं. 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 हं, हं, हं.
म्हणजे आणि अजून एक माझ्या बाबतीत चांगली गोष्ट अशी झाली की जेव्हा जेव्हा मी म्हणजे मुलगी झाल्यानंतर असा विचार करायचे की जर असं ह्याला पॉज घेऊयात आणि तोपर्यंत दुसरं काही, म्हणजे साईन आर्ट जे मगाशी तू सांगितलंस, साईन आर्ट पण त्यावेळेस चालू केलं जेव्हा माझ्या डोक्यात असा विचार आला की माझ्याकडून साईटवर जाणं होत नाही आहे किंवा माझ्याकडून आधी एवढं खूप स्पीडने काम होत नाही आहे असं जेव्हा वाटायला लागलं तेव्हा मी साईन आर्टमध्ये घुसले.
हं.
म्हणजे तेव्हापासून मी ते प्रोडक्ट्स करायला लागले, विकायला लागले.
हं, हं.
पण ज्या ज्या वेळेस मी विचार करायचे त्या त्या प्रत्येक वेळेस असं व्हायचं की माझ्या हातात कुठलं तरी चॅलेंजिंग आणि खूप मोठं काम आलंय आणि ते माझ्याकडून सोडलंच जायचं नाही.
हं, हं, हं. हां. <chuckles>
त्यामुळे कामाच्या बाबतीत म्हटलं तर ते माझी कुठंतरी इच्छाशक्ती आतून आहे की मी मला हे काम करायचंच आहे. मी आजपर्यंत माझी दहा वर्षे ह्यात घालवली आहेत आणि इथून पुढं पण मला कन्स्ट्रक्शन, आर्किटेक्चर, इंटिरियर ह्यातच माझं काय जे काही आहे ते करायचं आहे.
हं. करायचंच आहे. हं.
<coughs>
म्हणजे इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे.
हां,
इच्छाशक्ती असेल तर मग आजूबाजूची परिस्थिती आपल्याला सपोर्ट करते आपोआपच.
आपोआप.
ते सगळं आपल्याकडे अट्रॅक्ट होतच. पुढचा प्रश्न असा आहे की आता इथे अ, ऑफिसमध्येच तू बाळाला घेऊन येतेस तुझ्या आणि मग तुझ्यासोबतच दिवसभर बाळ असतंय. पण अ, कधी असं होतं का की अ, तुला तुझं खूप महत्त्वाचं काम आलेलं आहे आणि त्याच वेळेला बाळाला पण तुझ्या अटेन्शनची गरज आहे. मग ते दोन्ही कसं सांभाळायचं? त्यावेळेला काय करतेस?
त्यावेळेस माझी कायम प्रायोरिटी राहिली आहे ते माझं बाळ राहिलंय.
हां.
म्हणजे कामाकडे मी प्रचंड दुर्लक्ष केलं ह्या काही दिवसात, कारण मला माहिती आहे की काम एक वेळेस पुढं जाऊ शकते किंवा कामाला मी नंतर प्रायोरिटी देऊ शकते, पण माझं मूल हे माझ्यासाठी पहिलं आहे.
हं.
आणि माझं असं झालं की माझ्या मागे माझं मूल सांभाळणारं कोणी नसल्यामुळं आणि तिच्याकडं मा माझं मूल मी अगदी पोटात असल्यापासून त्याच्यावरती जे गर्भसंस्कार वगैरे या गोष्टी केल्या, तसेच संस्कार मला ह्याच्या पुढे पण तिच्यावरती पाहिजे होते.
हं.
मग ते माझ्याकडून जेवढ्या मी इंटेन्शनली तिला देऊ शकते, तेवढं कोणी देईल असं मला वाटत नव्हतं, कधीच वाटलं नाही.
हं, हं. हं.
इवन आता सुद्धा क्लिअरली सांगायचं झालं तर आपल्या सासू सासऱ्यांकडून आपण अपेक्षा करणं किंवा आपल्या आई वडिलांकडून आपण अपेक्षा करणं की माझं मूल तुम्ही सांभाळा,
हं, हं.
हे मला योग्य नाही वाटत पर्सनली. कारण त्यांनी ऑलरेडी त्यांच्या वयाची कितीतरी वर्ष आपल्याला मोठं करण्यात किंवा आपल्यावरती वेळ वाया घालवलेला असतो त्यांचा.
हं.
परत मला असं नाही वाटत की माझ्या व्यवसायासाठी किंवा आपण जे काम करतोय त्याच्यासाठी त्यांनी परत तोच वेळ वाया घालवावा किंवा त्यांच्या आयुष्यातली तेवढा वेळ त्यांनी त्याच्यासाठी काढून ठेवावा असं मला नाही वाटत.
हं. हं.
पर्सनली तुम्ही तुमचं मूल आहे तर ते तुम्हाला कसं वाढवलं गेलं पाहिजे किंवा तुम्ही काहीतरी इमॅजिन करून ठेवलेलं असतं की माझं मूल असं असावं, तर तो तुम ती तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्याच्यावरती कसं हँडल करताय ती गोष्ट.
हं, हं. हं.
मग भलेही तुमचं काम कुठंतरी मागे पडतंय, पडू दे.
हं.
आत्ताचा हा जो लहानपणापासूनचा त्याचा जो प्रवास आहे त्याच्यासाठी तुम त्याला आईचीच गरज असणार आहे आणि आईनीच असावं, आई वडील दोघांनी पण असावं त्याच्यासोबत.
हं. बरोबर. हं.
तो वेळ तुम्ही मागे सोडून किंवा त्याला प्रायोरिटी न देता तुम्ही त्याची अपेक्षा जर दुसऱ्यांकडून ठेवत असाल तर ते चुकीची आहे असं मला कुठेतरी वाटतंय.
हं. हं, हं, हं. ओके. म्हणजे काम थांबवायचंही नाहीये, गॅपही घ्यायचा नाहीये आणि मुलांकडे सुद्धा लक्ष द्यायचंय.
हा, काम थांबवायचं पण हा, राईट,
म्हणजे आपण ते एक अ, बॅलन्स म्हणतो ना, की तो बॅलन्स साधता यायला पाहिजे प्रत्येक स्त्रीला आणि प्रत्येक स्त्रीमध्ये तेवढी ताकद असते, की ते ती ठरवलं तर ती सगळं करू शकते.
हा, बरोबर, ताकद असते. हा, आणि स्त्रीमध्ये ताकद असते म्हणण्यापेक्षा ना ती ताकद आईकडे खूप जास्ती असते.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे जेव्हा आई होते एखादी स्त्री तेव्हा ती जेवढी पॉवरफुल असते ना तेवढी एखादी मुलगी किंवा वय झालेली स्त्री ह्यांच्याकडे तेवढी ताकद नसते.
हां. हं.
तुम्ही आता फोर्सफुली तुम्ही ठरवताय की तुमचं ध्येय हे आहे किंवा तुम्हाला हे काम करायची इच्छा आहे, तर ते काम करत असताना तुमचं मूल कसं सांभाळलं जाईल हे एक आई व्यवस्थित समजून घेईल.
हं. हं. हं.
आणि एका आई झाल्यानंतर त्या आईला सुद्धा तिच्या आईची गरज असते आणि ती आई सुद्धा परत नव्याने आई झालेली असते.
बरोबर. <chuckles>
म्हणजे मी आई होण्याच्या प्रवासात माझ्या आईचं खूप मोठं योगदान आहे.
<laughs> हं.
म्हणजे माझ्या मुलीला वाढवण्यात, माझं बाळंतपण करण्यात किंवा त्याच्यानंतर सुद्धा माझ्या आईने जे माझ्यासाठी केलं ते याच्या आधी मी कधी इमॅजिन पण करू शकले नव्हते.
हं. हं.
आणि याच्या पुढे पण मी आईची प्रचंड ऋणी असणार आहे त्या गोष्टीसाठी.
हं. हं, हं, हं. हे अ, जेव्हा बाळंतपणाचा जो अ, गरोदरपणाचा जो अ, काळ असतो, त्याच्यामध्ये सुद्धा खूप चेंजेस होत असतील ना स्त्रीमध्ये, तिच्या मानसिकतेमध्ये?
शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्तरावरही चेंजेस होत असतात. आता आपण शिकलेलो आहे किंवा आपण वाचनातून पण बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती असतात, त्यामुळे ना आपण मेंटली त्या गोष्टीसाठी प्रिपेअर असणं गरजेचं असतं.
हं.
मानसिक आणि शारीरिक ह्या दोन्ही गोष्टीत सुद्धा बदल होत असतात, प्रचंड बदल होत असतात आणि त्या गोष्टी आपल्याला कळत असतात.
हं.
म्हणजे आपलं मूड स्विंग्स होत आहेत, किंवा आपल्या शरीरामध्ये हे, हे चेंजेस होतायत. मग त्यावेळेस आपण मानसिकरित्या कुठेतरी डगमगतोय, असं न होऊ देता त्यातून पण पॉझिटिव्हली कसं उभं राहता येईल किंवा त्याचा परिणाम आपल्या पोटात वाढणाऱ्या बाळावरती होऊ द्यायचा नाही.
हं. हं. हं, हं. हं.
हे जेव्हा आपण स्ट्राँगली ठरवतो ना, तेव्हा त्या गोष्टीतून सुद्धा आपण बाहेर पडतो व्यवस्थित.
हं. <chuckles>
म्हणजे मानसिकरित्या स्ट्राँग राहायला पाहिजे त्यावेळेला.
अच्छा. ओके. मग आता तू असं म्हणालीस, की भरपूर मूड स्विंग्स होतात आपले, आपल्याला त्रास होतो. शारीरिक चेंजेस तर होतात, पण मानसिक अ, चेंजेस पण होतात आणि त्याचा कुठेतरी म्हणजे इतका मोठा बदल आपल्यामध्ये घडतोय, आपल्यामध्ये एक जीव वाढतोय म्हणजे प्रचंड बदल होत असणार आहेत. मग अ, ते सगळे स्टेबल करण्यासाठी म्हणून तू काही ॲक्टिव्हिटीज करत होतीस का?
अ, हो. म्हणजे मला पहिले तीन व तीन महिने तरी माझे म्हणजे मी स्वतः स्टेबल नव्हते आणि पहिल्या तीन महिन्यात मला प्रचंड त्रास झाला.
हं.
पण त्यानंतर मी ऐकलं होतं म्हणजे गर्भसंस्कार वगैरे ह्या गोष्टींबद्दल ऐकले होते आणि मग मी गर्भसंस्कारचे क्लासेस चालू केले.
हं.
म्हणजे त्यात मग योगा असायचा किंवा ॲक्टिव्हिटीज घ्यायचे ते.
हं.
ते स्वतः सांगायचे म्हणजे की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि त्याचा परिणाम खूप जास्ती होतो आपल्यावरती.
हं, हं.
हं.
म्हणजे अ, तो जो आपल्याला मानसिक त्रास होत असतो, त्यातून कुठेतरी आपण बाहेर पडू शकतो, या सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्यानंतर.
हो, हो.
आता तू अ, खूप मस्त पेंटिंग्स करतेस. अ, मग त्याची सुरुवात कशी झाली? म्हणजे तुला कधी कळालं, की मी छान उत्तम अ, पद्धतीने पेंटिंग्स करू शकते किंवा त्याच्यामागे सुद्धा तू कष्ट घेतले अस असशील, स्वतःला तू तयार केलं असेल, की अ, लगेचच पहिलंच पेंटिंग तुझं उत्तम झालं नसणार. तू त्याच्यावरती कष्ट करून मग ते अ, ह्या लेव्हलपर्यंत आणलंयस. मग तुला ते कसं सापडलं?
अ, ॲक्चुअली मला पेंटिंगची आवड खूप आधीपासून होती.
हं.
पण मला पेंटिंग करता येते किंवा खूप छान पद्धतीने मी पोर्ट्रेट्स वगैरे करू शकते, ॲक्रेलिक पेंटिंग करू शकते, हे मला कोविडमध्ये कळलं.
हं. ओह! हां.
हां, म्हणजे त्याच्या आधी मी पेंटिंग्स वगैरे असे काय एवढं सिरियसली वगैरे काय केलं नव्हतं. फक्त आवड होती इथपर्यंतच.
हां.
ते अ, आपण असं म्हणू शकतो की ती देणगी आहे, जी माझ्या आई-वडिलांकडून आलेली आहे माझ्यापर्यंत.
हं, हं. हं.
त्यामुळे ते पण कोविडमध्ये टाईमपास नाही करायचा आहे, काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे.
<chuckles>
कामं तर सगळी बंद होती आणि अ, असाच वेळ नाही वाया घालवायचा आहे.
हां.
त्यामुळे मग पेंटिंग्स चालू केले. ते पेंटिंग्स एवढ्या प्रमाणात सुंदर व्हायला लागले, की ते मला पण कळायला लागलं, की मी पेंटिंग करू शकते.
हं. हां, हां, हां.
<chuckles> मग तेव्हापासून मग पेंटिंग्स चालू केले. मग एखाद दुसरा वर्कशॉप वगैरे अटेंड केला होता.
हं.
मग ते वर्कशॉपमधून अजून काही ते त्याचे टेक्निक्स वगैरे कळले किंवा माझं ब्रशिंगचं स्ट्रोक्स वगैरे जे काही असतील ते त्यातून फिनिशिंग वगैरे येत गेलं आणि जसं-जसं करत गेले तसं-तसं आवड निर्माण होत गेली त्याची.
हं. मग ह्या सगळ्यामधून तू अ, नंतर पेंटिंगचे वर्कशॉप्स घ्यायला लागलीस. मग ते तुझ्या डोक्यात कसं आलं किंवा मग त्याची सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे आपल्या सांगलीमध्ये तसे वर्कशॉप व्हायचे नाहीत आणि बाहेर ऑलरेडी खूप अ, त्याचा ट्रेंड होता म्हटलं तरी चालेल किंवा आपल्या इथं लोकांना खूप आवडायचं.
हं. हं.
पण ते मग महिना, दीड महिना असे क्लासेस करत बसण्यापेक्षा एक दिवसाचा वर्कशॉप असेल किंवा पाच दिवस आहेत आपल्याकडे, तर पाच दिवसाचा वर्कशॉप असेल तर त्याला ते येऊ शकत होते, पण आपल्या इथं अजून कोणी स्टार्ट केलं नव्हतं किंवा तसे वर्कशॉप व्हायचे पण नाहीत.
हं.
म्हणून मग मी म्हटलं की जे वर्किंग असतात, ज्यांना वेळच नसतोय पण त्यांना शिकायची तरी आवड आहे, पेंटिंगची आवड आहे किंवा कलेची कुठली आवड आहे, तर आपण ते स्टार्ट करायला काय हरकत नाही.
हं. हं.
मग त्यातूनच ते वर्कशॉप वगैरे चालू केले. आणि ते मला कसं व्हायचं, मी माझ्या कामातून वेळ देऊन मी पण पेंटिंगमध्ये यायचे, म्हणजे मला सुद्धा ते पेंटिंगमध्ये कुठेतरी यायचं असायचं, पण ते मग कामामुळे व्हायचं नाही.
हं. हां, हां, हां. हां. हं.
मग वर्कशॉपमुळे असं व्हायला की माझ्या हातून पण ते सुटत नाहीये आणि मी बाहेरच्यांना पण मग शिकवू शकतेय असं व्हायचं.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. म्हणजे थोडक्यात काय की आपली आवड आपण जोपासत असताना त्याच्यामध्ये जर आपण परफेक्ट झालो तर मग तो आपला इन्कम सोर्स सुद्धा होऊ शकतो.
हां,
तर आता अ, शेवटी जाता जाता प्रत्येक स्त्रीला तुला काय सांगायचंय?
मला एवढंच सांगावंसं वाटेल की स्वतःवरती काम करा, स्वतः आत्मविश्वासी बना, स्वतःला ज्या गोष्टींची आवड आहे त्या गोष्टीत लक्ष घाला, काही गोष्टींपासून डिटॅच व्हा, पण आपली तत्व आणि चांगलं वागणं सोडू नका आणि नेहमी पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करा.
तर आजच्या ह्या चर्चेमधून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं प्रत्येक स्त्रीला मिळालीच असतील. अ, आपल्याला रोजच्या आयुष्यात जगताना बरेच प्रश्न पडतात आणि आता मी काय करू, आता मी काय केलं पाहिजे, याचं उत्तर आपल्याला मिळत नाही आणि त्याचं उत्तर तुम्हाला मिळावं म्हणूनच हा सगळा आपण घाट घातलेला आहे. आणि मी आशा करते की अ, तुम-, तुम्हाला कुठेतरी, अ, ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा होत असेल, होईल. आणि त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच आपण अशाच एका नवीन छान विषयासोबत, व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.